मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आता आपण पुन्हा गावी आलेलो आहोत आणि कारण आज आहे खरं तर हरतालिकेचा, देवी हरतालिकेचा उपवास आहे आणि तो उपवास उद्या सोडणार. त्यामुळे आज आपल्याला खाली पूजेला जायचं आहे आणि त्या पूजेला लागणारं साहित्य म्हणजे फुलारा, त्याला लागणारे फुले, पाने वगैरे आपण दाखवूया, ते कोणती कोणती पाने वगैरे असतात. तोपर्यंत आपण आपलं छोटं घर बघूया. हे आमचं घर. हे मी काढलेला थोडा छोट्याशा अशा, जमत नाही पण थोडंसं केलेलं अशा पेंटिंग्स या साईडला आहे आणि ते वरती आहेत. आणि ही आपली देवाची खोली, देवघर, आणि त्यावर आपण काढलेलं चित्र बघू शकता तुम्ही. आवडलं असेल तर नक्की सांगा. तर आणि जरा आतमध्ये गडबडच चालू आहे खरं तर. हे बघा, सगळा पसारा आहे आतमध्ये. जाऊ दे, ते त्यांचं काम करतायत. तर आता आपण चाललोय फुलारा वगैरे गोळा करू. आता आपण चाललो आलो फुलारा गोळा करायला. मम्मी पुढे आहे, ते बघा. सो आता मम्मीने सुरुवात केली आहे फुलारा गोळा करायला. मम्मी काय पहिलं काय ग बोल.
माहित नाही ग.
तर हा बघा, हा असा पहिला काय पहिला फुलारा. हे पानं घेतलेत आपण.
ह्या श्रीकृष्णाच्या छत्र्या ह्या बघा.
अशी कुठे आहेत? हां, ह्या छत्र्या, श्रीकृष्णाच्या छत्र्या. अजून काय?
अजून भरपूर काय घ्यायचे, सोनतळ घ्यायचे, तिरडा, दुर्वा. ह्या बघ घोड्याची जीवा.
घोड्याच्या जिभा बघू.
ह्या बघ
हा हा हा, हे वाले पानं, ओके. अजून काय? तिरडा.
तिरडा हवाय.
तिरडा इथे होता.
कुठे दिसतो तुला? सोनतळ
हा बा, हा बघ,
पण दिसत नाही. हा पण कुरडूच.
कुरडू काय तो?
अगो बाई, ह्यांचा बांध कोसळला तो बघ तिरडा.
कुठे आहे तिरडा? हा दिसला.
का
रात्री येणार आहे. चला आपण तोपर्यंत दुर्वा काढूया. दुर्वा नाही, तिरडा काढूया, सॉरी. आपण पाहू शकता, हा बघा, हा इथे एवढा सर्वात तिरडा आहे. काढ काढ लवकर काढ.
ओ वैष्णवी, काय चाललंय? बाबू काय करतोय? खेळतोय. मगाशी पूजाला जायचंय ना खाली, त्याला राखून ठेवला ते बरं केलं. भरपूर आहे, भरपूर आहे.
झालं ना, बास झालं तेवढा.
बस.
सुंदर सुंदर दिसते. त्याच्यावरती बघ, ती बघ, ती पण मोठी आहे खूप.
होय होय, सगळंच येतं उचलून गवत.
हो, ते मागे बघ किती आहे तुम्ही.
होय, भरपूर आहेत.
मग आणि तू बोलतो ते छत्री दिसत नाही आहे.
होय, अजून ती हे दुर्वा पाहिजे मेन. संतळ आहे वरती. आमच्या इथलं बियाणं मोडून टाकलं नाही, लय होतं संतळीचं बियाणं.
इकडे दिसतच नाही कुठं. आमच्याकडे बापरे पूर्ण गवतातली सोनतळी सगळी.
होय होय, चाफा.
अरे हो, चाफा. तरी आपण कमीच गोळा करतो नाही पानं ही. बस.
तुझी पाच दीदी कुठं बस झाली. ते काय दोघींचं एकच करा, दोघींचं एकच करशील ना मग.
सोनूला 5. हां हां. तर आता आपला फुलारा गोळा करून झाला आहे. हे आमची मम्मा. मम्मी हाय कर, हाय.
हाय.
तर आता फक्त काय घ्यायचं आहे, दुर्वा. हां, दुर्वा आणि सोनतळी घ्यायची आहे की मग झाला आपला फुलारा. मग आपण जाऊया पूजेला खाली. खरं तर यापेक्षा जास्त असतात फुलारा, पण इथे आता नाही आहे तो. आता आपला दुर्वा निवडून झालेला आहे, आता तो ठेवायचा इथे असा. आता सोनतळी शोधायची आहे.
मिळताना कठीण आहे संतळी.
पाऊस पण येतोय. सोनतळी शोधायची आहे. आता जर सोनतळी मिळाली तर यामध्ये ॲड करायची, नाहीतर मग हा एवढाच फुलारा आणि बाकीची फुलं घ्यायची फक्त. मग कसली फुलं असतात?
पूजेसाठी जास्वंद, तगारी,
कसली? हां हां, अजून?
मखमलीची मिळाली तर मखमलीची.
ओके. हॅलो गाईस, सौ आपल्या तर तयारी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण चाललो आहोत पूजेला. ऊन पण खूप आहे. गाईज, आलो आहोत आपण इथे कुष्टेबाईंच्या घरी, पण आता पूजन तर झालंय आणि लाईट पण नाही आहे. दिवा लागेल ना आधी?
हो, लावून घे देवा.
बांड्याकडं बांड्याकडं.
हा हा.
हो येते. नाही तुम्ही या आधी, तुम्ही या मग ये जाऊ मग. मी आले ना नमस्कार करते ना, ती कपडे काढायचे बाहेर. अगं तिन्ना काढते घालते मी अर्धे घातले घातले, ही गेली महिना गेली.
काय बोलायचं का? घालू अगरबत्ती.
हा लकूर.
बरोबर आहे ना? आम्ही आता
हो काय?
पटकन
आले.
इथेच ठेवणार.
हा ठेव पुढे.
पानावरती ना.
घे त्यातलं.
हा फोन नंबर कोणाचा?
पान कसं ठेवायचं बघ, बुंदा कुठे बघ पानाचा.
फोन आला.
हा.
मग काय सुरेखा त्यांचा आला होता, मी.
लाईट लाव. गेली आमच्याकडे हाय.
पुढे गाड्या नाही आपल्या हे चालू आहे.
अजून आलेच नाही काय सांगायचं.
11:15ची गाडी होती.
78 22.
शेवटला पंचायत होती.
आता फुलारा घाल एक एक सगळे.
हे
हा हे पुढ्यात ठेव उचलून.
पुढे कसं
म्हणजे खाली ठेवलेस तर चालेल, खाली ठेव.
ठीक आहे ना.
हा ठेव खाली.
पुढं मध्ये एक आणि पाचचा त्यानं तेलाचा डबा
अरे बाय म्हणजे
फुलं घे.
एवढा घेतलेला आता म्हटलं.
पुढं बोचकं एक, हा काय मध्ये
सोनूच्या ह्याचं पण ना.
हा काय.
सोनूचं पण ना
तो जो डबा म्हटलं माझ्या
आणि ह्या पाठीमागं होता ना.
थोडं थोडं घाल, दोनदा दोनदा कर
पत्र्याचा डबा.
त्यांनी डबा घेतला मांडीवर तेलाचा 15
मग. थोडं थोडं घाल, दोनदा घाल, म्हणजे सोनूचं एकदा तुझं एकदा.
मध्ये तरी मी पण गेले म्हटलं जर हा सटकला वरचं झाकण निघायचं गेलं सगळं.
असं गेले
कसा घातलाय बघ. हा.
तरी करतं. हे डबल केप घालायचं इथं घालायला काय आलं?
हां. दुर्वा घाल, फुलं घाल, पानं ठेव.
नव्हे, तिघे जण होते.
भरपूर प्रकारचे ते
या जाऊन
छत्र्या आहेत ना कृष्णाच्या, त्या घाल.
डॉक्टर
दुर्वा घालते.
हं.
सर्व घालू ना?
नाही, थोडा ठेव ना सर्व कसा.
ते गाडी वळवायला आले. हा. मग आता आहे. आता इंजेक्शन नाही होत काय. हो परवा आलेच होते, परवा सोमवारी गेलेली ना.
आज उपासणार आणि इंजेक्शन नसतं घ्यायचं.
हां.
नाही घ्यायचंच नाही.
छत्र्या कुठे गेल्या?
आहेत ना आतमध्ये.
कशाला मग कशाला ते घ्यायचं?
हां.
परवा सोमवारी गेले होते त्यांचे आलेच नाही का आंघोळीचे आले बरं.
लाईट नाही.
हो लाईट नाही हो.
पाय पडताय.
मग ते पान दुसरं हा ते घाल.
धनावर.
काय करणार पण त्याला आता 11:15ची गाडी येते ती बघ आता कपडे काढून
हां.
सर्व घालू ना?
आता अजिबात घालायचं.
सर्व नको, सोनूसाठी ठेव नंतरला जरा ना. सोनूची करशील ना, सोनू कुठं जाणार आहे पूजेला.
हा
हां
कोण कोण आहे?
हं.
धनावर.
दोघे पण आहे बापरे. हा
हं. ते पानं.
होय का?
हे ना.
हं.
होय आले ते. हा
ती घाल सर्व.
हो लागतात त्यांना ते काय करणार.
एक साईडला दोन ते एक साईडला तीन घाल.
हा हा.
पलटी ठेव. हां असे.
पप्पा काय.
हो.
अरे लाईट नाही इथं सोनवड्यात.
सगळं हे केलं सगळं
होय.
फुलं, हा फुलं घाल.
केलं.
सोनवड्या सोनारवाडी तिथं.
नाही, सगळीकडंच बंधू, सगळीकडं.
हो काय? हां हां. कुठं पडलं झाड?
आता चालत जाणार? हा हा. राहा आता गणपतीला माहेरी आलास ती.
फुलं.
होय तर. भेटले तरी डॉक्टर आज.
झालं तिरडा.
बस.
डॉक्टर भेटले म्हटलं आज.
हां, आता घाल बाकीचं सगळं हळूहळू सोन्याच्या वरचं.
अगं ते पित्त झालं सारखं आता आल्यापासून ओढ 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 मग. हा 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 हा. तेच ते आता कसं रक्तपुरवठा कमी असतो. सारखं टेन्शन. होय होय, टेन्शन.
बुंदा काढायचा फुलाचा.
हे का?
बुंदावाला फुल नाही घालायचा, बुंदा काढून घालायचा. हां.
असं जरासं तरी ऊन पडलं ना तर जरा कपडे वाळतात. ना आता धुतलं मी जराशी तिथं तिथं गाऊन हे करू वाटत तिथं सगळं धुवून घेतलं. मग ते काय तिथं घालते इथं घालते इथनं आता ही दुसऱ्यांदा झाले कपडे नाचवून.
आशिष कधी म्हटलं येणार?
उतरले चिपळूणला.
उतरला?
हो.
होय.
चटका लागला ना.
होय, आता सगळी येतील एका लाईनीत तेव्हा.
तिकडं ठेव जरा फुलं. शेट्यांच्या इथे पाया पडायचा फुल तरी ठेव तिथे.
धनावडे म्हणतो काय ते झाड पडलं असं काय ते बोलणार.
ठीक आहे.
हम्म.
साखरेचा हे कर, पंचपाळ दाखव, वरण हे
त्याला फोन केला होता ना.
निरंजन.
निरंजन दाखव.
कुठे काय पडलं बंधू? आपल्या इथं कुठं तरी
कुठं तरी
घंटी वाजव.
वाटतं.
हां, असं तर हां, बरोबर बरोबर.
झाड पडलं असं म्हणाला.
हां, कर कर तसं.
कुठं तर नाही बोलला तो.
कोपऱ्याला हात लावायचा.
मग त्या देवळची गाडी नाही काय?
हां.
म्हणून लाईट नाही.
नव्हे, देवरुखच्या पण गाड्या गाड्या ते कसं संप होता ना.
न लाईटचं
हां,
आता
अहो, तो गोट्या कधीपासून आलेला आहे 11
अगरबत्ती घे.
या.
11
वाजल्यापासून.
हां, चटका
वाजल्यापासून हो आला देवळचा.
बाय गेले.
लागेल.
बेकार.
हां, बस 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 बस.
नमस्कार करायला एक घंटा वाजतो.
फुलाला तो हे केलंस.
जेवण करून ठेवलेत ना?
हो, जेवण झालंच, कपडेच राहिलेत आता. हिची तयारी करून आणलं ना परत.
आता पाणी आहे ना, सुकून टाका.
अजून काय
हो, टाकते, धुते आता.
मोठं आहे पाणी, मोठं येतं पाणी.
होय.
होय का?
येतं एवढं ना, थाड थाड पाईप बुडवून देतो.
हो.
<laughs> सकाळी
गुड्डू,
झालं ना मी?
हां,
केवढा आवाज आला.
होय, गुड्डूला पद्धतशीर करायला मिळाली पूजा.
नमस्कार कर.
होय, बरं झालं ना.
गडबड नाही, गडबड नाही.
मग
गडबड नाही अजिबात.
<laughs>
अगं श्रेयाच्या ती पंचायतीत कामाला लावली तिला ना.
झालं? कोणाला?
श्रेयाला. हा हा
जरा चेंबर सोड गं.
हां हां हां.
हा, नाही घे. काय प्यायला मी तांबे कसे सांडतात ना, पण प्यायला तसं ठेवते.
थोडंसं. हां, बस.
वाटलं नाही पिवायचं पाणी.
नव्हे, भाऊला म्हटलं खिचडी करायला सांगितले तर खाणार
हां, बस बस. आता नमस्कार कर.
अगं तांदूळ मिस घातलं
गेलेली.
नाही नाही नाही, मला टाईमच नाही बघायला तर.
हा. अरे देवा, मी गेलो उंच घालायला मागं आलो.
ऊन पडलं बरं.
चल मी जातो मग पाया म्हटलं नमस्कार करून येतो.
पाया पडा, हळदी कुंकू घ्या आणि जावा.
हो हो, नाही तिथे तांदूळ उंबस घालायचं राहिलं तिथं.
मग
जा नमस्कार कर, तुझी गडबड आहे.
कसले?
हो.
हो, हो आले.
शूटिंग चालू आहे, गडबड करू नका.
शूटिंग चालू आहे. मग हे कपडे बिपडे गोष्टी सगळे आले असतील आमचे. तर बाई
होय.
कसली गोष्टी आहे काय नाही, चांगलं आहे. किती फेरण्या घालायच्या? पाया पडायचं तांदूळ टाकून.
5.
सावकाश पदर बघ, पदर कोण मी लागले
नमस्कार कर. हा तिथं नाही, असं दोन हाताने.
कोण मी
5.5 वेळा
आणि सोनून आली.
पाय पडत दोन हाताने.
ओके, शुभ आशीर्वाद,
ओके, आता बंधनच्या पण मी पण बंधूंच्या पाया पडले
आता बंधू आजोबांच्या पड.
शुभ आशीर्वाद.
मगाशी. तेच वरती गेले कोणा तरी आतमध्ये.
तिकडूनच आले कोणच्याकडे तरी, म्हणून उशीर झाला, तिकडूनच आले, वरून आले ते आता आणि ते परत तिकडे गेले.
हा होय काय?
तर मंडळी आता आपले झाले पूजा वगैरे करून आणि आपण आता घरी परत चाललो आहोत. मम्मा बाय कर. बाय. <laughs> तर जर चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि प्लीज शेअर करा. Bye bye.